आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. 1 ऑगस्ट 2024 रोजी सोन्याचे भाव हे 69,905 रुपयांवर होते, तर 1 ऑगस्ट 2025 रोजी हे सोन्याचे भाव 97,971 रुपयांवर जाऊन पोहोचलेले होते. एकाच वर्षात सोन्याचे भाव हे जवळजवळ 28,000 रुपयांनी वर सरकलेले होते. 2024 या मागील वर्षभरात सोन्याचे भाव खूप वाढलेले आपण पाहिलेले आहेतच. तसेच भाव आता 2025 या चालू वर्षी सुद्धा वर जात असताना आपण पाहू शकतो. अजूनही सोन्याचे भाव मोठ्या फरकाने उतरताना आपल्याला दिसून आलेले नाहीये. पुढे सुद्धा सोन्याचे भाव अशाच प्रकारे वर सरकतील किंवा खाली येतील हे आपल्याला येणाऱ्या वेळेतच दिसून येईल. आजही सोन्याचे भाव खूप मोठ्या फरकाने वर सरकलेले आहेत. 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे भाव आज 1788 रुपयांनी वर सरकलेले आहेत, तर चांदीचे भाव सुद्धा आज वर सरकलेले आपण पाहू शकतो. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे भाव आज 1698 रुपयांनी वर सरकलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 5836 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 46,688 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,359 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,482 रुपये, तर 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 59,856 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 74,819 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,138 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,104 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 91,379 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,976 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 79,808 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 99,759 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,11,508 रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.